चला पाटील, चला, चल उठ. काय वेट करत बसतो न काय करतो? अरे शंभू, काय बोलायचं आता? काय अवघड परिस्थिती सारी पोराची. शंभू. हो देवा, लय डेंजर आहे. दबावात घेते, बोलतय. थांब, अजून नाही आलं. पिटू कुठं आले? पिटू नाही आलं. ए हिरो, दिसत नाही का तुला? पार्किंग कळत नाही का शंभू? पार्किंग नाही दिसत का? हो रे, काय गार लागतंय ना? चल चल बाहेर.
शाबास.
चल.
अहो, लय भारी आहेत ह्या, लय हुशार आहेत त्या.
चल.
कस काय?
चल आता, पळू नको मला, फक्त पळवू नको. चल चल आता. आता कुठं जायचंय शंभू? ए, चल चल चल, तिकडं कुठं राऊंड मार एक, चल इथं. चल चल. चला चला, पुढं चला. शेठ, ओ शेठ, चला. हो, बोलो साऱ्यांना. अख्खं सारीकडे बघतोय, कुठं बुब्या, कुठं बुब्या, पण बुब्या दिसना. थंडीमुळं पोरं खाली कमी आहेत. चल, झाला राऊंड, झाला पूर्ण बाळा एक. चल शंभू, राऊंड पूर्ण झाला एक, चल बस झालं. ए हिरो, चला आता. हा हा, बस बस बस, राऊंड पूर्ण झाला एक राजा आता चल. अर्ध्यात गेल्या व्हिडिओ चालू झाला माझ्याकडून. चल चल आता घरी, घरी चल, चला चल रे. हा चल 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 चल. तिकडं नाही, तू ना कुठाने नको करू. हा तेव्हा अजून त्याला इथंच राऊंड मारायचे पडलेत. चल शंभू, ए राजा, चल चल. हा चल चल, हा चल चल, हुशार आहे तू, हुशार आहे. चल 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 चल. अरे बाबा, कसलं पळतंय. चल चल बरं, पळ बरं, मी पण पळतो. तब्येत कमी करतो मी माझी जरा, तुझ्यामुळे तरी तब्येत कमी होईल मग. चल. कसलं रनिंग करते बघ ना. आपल्या दोघाला पळायचं आहे, पळायला ऐकत नाही ते. हा चल, हा, चल चल. चल, हा चल. हे असं फास्ट पळतं म्हणून बेल्ट घालतो मी, उगाच नाही. बस बस, चला आता रिटर्न चला, रिटर्न चल, परत चल आता, चल इकडे चल. हां चल आता, चल चल चल. चल चल. <laughs> कसलं पळतंय. तुझ्या मागच आलं बघ ते आता. अरे पळत तरी मग चल, काय करायचं. हो हो चला. नाही कोणी नाही राजा इकडं, तो तिकडं मागं लपलाय तो. नाही आता कोणी, चल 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 चल, कोणी नाही इकडं. उलट नाही, इकडं चला घरी. अरे बाबा इकडं रे, चल की. ते बघ ते. <laughs> तू इकडं पळ म्हणजे ते इकडे येईन. <laughs> पाटील बस झाला आता, इकडे चला आपलं घरी चला, घरी चल, घरी चल. अरे घरी चल ए. कमाल झाली इकडे याची. काय रनिंग करतय, काय पळतय. हं चल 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 चल. आता काय गोळा करू नको कोणाला, चल आपलं गपचूप. ए बस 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 बस. हा चल चल. कसं वसकते तुझ्या बघ, त्याला राग आलाय. शंभू राग आलाय ना तुला? चल आपलं, चल चला. हा चल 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 पटकन, काय बघायचे ते बघ आणि वर चल आपलं. काय नाही, चल. थांब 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 थांब.
चल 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 चल. तिकडं कुठं ए, तिकडं कुठं चाललाय? कमाल झाली इकडे तर. चल उठ पाटील, पटकन राहून. झालं म्हणजे जबल आंघोळ घालायचा विषय झाला घरवर गेल्यावर. अरे एक काम वाढून ठेवायचे करतो उलट, त्यात हे तिसरे काम अजून काय. चल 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 चल. बघ तुझं कोणी असलं तर ओळखीचं, नाही तर चला वरती. काय काय झालं? पळू नको रे बाबा.
पडत नाही.
चल चल, बघ तुला कोण सापडतंय का तुझा मित्र. शंभू साऱ्यांना गोळा करीत हिंडत आहे. काय बोलायचं आता सांगायचं. कोण आहे, कोण आहे? हा, जिथून आवाज येईन तिथं तर लक्षात लय असते त्याचं. सरळ खाली चाललाय आता तो. आता इथून खाली सरळ खाली जाणार तो. खाली ते बुब्या बसलेला असतो, त्यांनी दोनदा बघितलंय ना खाली गेलेला. हो हो, चला शेठ, चला इकडे चल. बरं चल इकडे, इकडे चल आपलं. हा चल, बरं झालं.
तुला बाईक दाखवतोय का?
चल चल चल. नुसतं अयो. चल.
सगळं कॅट कोणी आणले?
हा हा
सगळं कॅट एक शंभू कोणी आणली?
हो चल पाटील, चला. तुमचे नवीन नाटक आहेत हे दररोजचे. चल झालं आता ना. चल, कोण नाही, कोण नाही. <laughs> कसा चिडतोय बघ.
चल. आपण म्हणलं ना इथून जाईन, नाही त्या दुसरीकडूनच रस्ता काढतो हा. ते बघ, परत निघाला तिकडच. चल कर फिर. माझं बी चालणं होतंय चांगलं. चल. आहे का काय? नाही तिकडून रस्ता काढीन. अरे बा, तू जातोय आरामात, आमचं कसं व्हायचं, आम्ही कसं जायचं? बाबे शंभू, अरे चल बाबा. चांगल्या रस्त्याने ह्याला फिरायचंच नाही, असंच सांदी सुंदी सापडतात. तर आता गाडी खालून आता कामाला झाली इकडे. हा बघ ना, चल चल.
गाडी घालून गेली.
काय
तिला टोपी घालून द्या.
आई. चल, हा चल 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 चल. फिरायला पाहिजे, धमकी देतो खाली येण्यासाठी. चला, गार लागतंय ना? होय हिरो, गार लागतंय ना? लागतंय ना गार? इकडं बघ, इकडं. काय का इथली इथंच वेळ मारतय का नाही नुसते? ते बघ वळलं तिथंच. नाही बुब्या, नाही इथं कोणी नाही बाळा. चल चल शंभू. अरे काय करतोय? तुला चाव ना ते. आता मी कुठून जाऊ? अरे काय माणूस आहे, काय अवघड खेळ आहे बाबा याचा. चल चल. रस्ता बी अशा ठिकाणातून काढतंय जिथं त्याला चालता येते, आम्हाला चालता येत नाही. होय, आज त्याला शर्ट घातल्यामुळं आज हे व्हाय नाही ना, बेल्ट रुतत नाही. चल. अरे तिकडं कुठं, इकडं चल. खरं नाही बाबा ह्याचं. चल, हा चल. तो परत तिथंच फिरतोय. चल. हो पाटील, <laughs> कसं बघतोय. कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे शंभू? चल कट्ट्यावर चल, चल उठ, चल चल चल. ते इकडं माघार चल, वळ वळ इकडं चल हिरो.
त्याला वर नाही आवडत चालायला, त्याला असंच मला पळवायला आवडतंय. प्लॅस्टिक आहे, चल. काय रे, ए चल बाबा, वाद झाला तुझ्या मागं पळून पळून आहे ना. चल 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 चल. हे बाबा, आता तर रनिंगच धरली आणि.